नमस्कार, माझे नाव सातपुते अंकिता भाऊसाहेब, राहणार सुपा, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर. महाराष्ट्र प्रक्षेपण 2020 गणित प्रदर्शन या स्पर्धेत मी सहभाग नोंदवला आहे. माझ्या विषयाचे नाव आहे मॅथ्स ट्रिक. माझा व्हिडिओ आवडल्यास like करा व share करायला विसरू नका. यामध्ये येथे आपल्याला दोन बिंदू दिसत आहेत. आपण दोन बिंदूंना जोडले तर आपल्याला एक रेखाखंड प्राप्त होतो. तसेच येथे तीन बिंदू आहेत. तीन बिंदूंना आपण जोडले तर आपल्याला तीन रेखाखंड प्राप्त होतात. येथे चार बिंदूंना आपण जोडले तर आपल्याला सहा रेखाखंड प्राप्त होतात. तसेच पुढील 5, 6 अशा पुढील संख्यांचा पुढील बिंदू जोडण्यासाठी आपल्याला कॅल्क्युलेशन करायला थोडा वेळ जातो. ते कॅल्क्युलेशन लवकरात लवकर करण्यासाठी मी तुम्हाला एक आज ट्रिक सांगणार आहे. ती ट्रिक अशी की आपल्याला येथे 5 बिंदू आहेत. त्या 5 बिंदूंमधून एक वजा करायचा. 5 मधून 1 गेला, उत्तर येते 4. 5 आणि 4चा गुणाकार करायचा. 5 आणि 4चा गुणाकार 20 असा येतो. 20ला 2ने भागायचं. 2ने भागल्यावरती उत्तर येते 10. तर आपण पाहू की आपल्याला 10 रेखाखंड प्राप्त होतात की नाही. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि 10 असे आपल्याला 10 रेखाखंड 5 बिंदूंना जोडल्यावरती 10 रेखाखंड मिळाले. तसेच आपण 6, 7 अशा पुढील संख्यांसाठी ही काढू शकतो या ट्रिकचा वापर करून. आपण 6 बिंदू जोडले तर किती आपल्याला रेखाखंड प्राप्त होतील हे पाहूयात. 6 बिंदू, 6 बिंदूंमधून 1 वजा करायचा, उत्तर येते 5. 6 आणि 5चा गुणाकार केला तर उत्तर आपल्याला 30 असे येते. 6 पंचे 30 आणि त्याला 2ने भागायचे.
30ला 2ने भागल्यावरती उत्तर येते 15. तर आपल्याला हे 6 बिंदू जोडण्यासाठी आपल्याला 15 जोडले तर आपल्याला 15 रेखाखंड प्राप्त होतील. यावरून आपल्याला एक फॉर्म्युला मिळतो. तो फॉर्म्युला असा की n into n minus 1 upon 2. N म्हणजे number of points and n minus 1 म्हणजे number of points minus 1 and upon 2.